नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे एक अशा फार्मला व्हिजिट करायला जिथे शिंदे ॲग्रो फार्मचा देखरेख आणि नियोजनाखाली एक महिन्याच्या पिल्लापासून ते अंडी देणाऱ्या कोंबड्यांचे संगोपन कसे केले जाते ते बघायला. व्हिडिओ चालू करायच्या आधी शिंदे ॲग्रो फार्मच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, असे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आता आपण शेड नंबर एकला व्हिजिट करत आहोत. त्यामध्ये तुम्हाला दिसत असेल दोन महिन्याच्या कावेरी जातीच्या एक हजार कोंबड्या ठेवलेल्या आहेत. त्या शेडमध्ये नर आणि मादी हे वेगवेगळे ठेवलेले आहेत, जेणेकरून मादी कोंबडीला जास्त खायला मिळेल आणि ती वजनदार होईल. कोंबड्यांना शेडमध्ये हवेशीर जागा ठेवलेली आहे, जेणेकरून जास्त गर्दी होणार नाही. तसेच फ्री रेंज म्हणजेच मुक्त संचार करायला बाहेर वेगवेगळी अशी जागाही ठेवलेली आहे. सर्व शेड हे आपले मुक्त संचार पद्धतीने तयार केलेले आहेत. प्रत्येक शेडच्या समोर आपण कोंबड्यांना मुक्त संचार करण्यासाठी सेपरेट अशी मोकळी जागा ठेवलेली आहे. चला तर मग आता आपण जाणार आहोत शेड नंबर दोनमध्ये. येथे आपण मुक्त संचार पद्धतीने शेड तयार केलेले आहेत. या शेडमध्ये एक हजार पिल्लांचे ब्रूडिंग आपण करत आहोत. शेडमध्ये पिल्लांसाठी उपयुक्त असं टेम्परेचर मेंटेन केले जात आहे. शेड हे हवाबंद केलेले आहेत, जेणेकरून आतील टेम्परेचर बाहेर जाणार नाही याची दक्षता आपण घेतलेली आहे. पिल्लांना फिरायला मोकळी भरपूर जागा आपण शेडमध्ये केलेली आहे, जेणेकरून पिल्लं शेडमध्ये आनंदी आणि छान राहतील. चला तर आता आपण बघणार आहोत शेड नंबर तीन. या शेडमध्ये ओरिजिनल कडकनाथ कोंबडे अंडे देणारी कोंबडी आपल्याला बघायला भेटेल.
बाहेरची मुक्त संचार करताना तुम्हाला कोंबड्या दिसत असेल, छान मस्त हवेशीर बाहेर फिरत आहेत. शेडमध्ये काही कोंबड्या अंडी देण्याचं काम करत आहेत. तुम्हाला अंडी दिसत असतील. कडकनाथ कोंबडीचं अंड हे गावरानसारखंच असतं. कोणीतरी सांगितलं आहे की कडकनाथ कोंबडी ही काळी असते म्हणजे तिचं अंडही काळे असतं, तर तसं नाही आहे. ही एक गावरान जातच आहे. तिचे अंडसुद्धा गावरान जातीसारखेच आणि चवीलाही तसेच आहेत. तुम्ही बघत असाल शेडमध्ये अंडी तुम्हाला पडलेली असतील आणि बाकीच्या कोंबड्या ह्या बाहेर फिरत आहेत. विविध जातीचे गावरान कोंबडीचे एक महिन्याचे पिल्ले तुम्हाला शिक्रापूरमध्ये शिंदे ॲग्रो फार्मला मिळेल. इथे अवश्य भेट द्या. खाली स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिला आहे, तुम्ही त्यांना कॉल करून माहिती घेऊन तुमचे पिल्लं बुक करू शकता. आणि आज आपण बघितलेले असंच शेड तुम्ही तुमच्या इथे तयार करू शकता. धन्यवाद.